हाय, नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त मजेत, मस्त मजेतच राहावा. तर आजचा विषय खासच आहे, एवढा पण खास नाही पण खास आहे. तर भरपूर जण म्हणत होते लाईव्हला की ताई तू यूट्यूब का उघडलं आहे, तुझं चॅनल मोनो झाला आहे का, तुला पैसे भेटतात का वगैरे वगैरे म्हणत होते. तर तुम्हाला खरं तर सांगते मंडळी, अजून माझा चॅनल मोनो झाला नाही. आणि मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चॅनल मोनो होण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात आणि ते स्ट्रगल आता सध्या चालू आहे माझं. ह्याच्या आधी माझं एक चॅनल डिलीट झाले, आता हे मी दुसऱ्यांदा उघडून पुन्हा प्रयत्न करते. तर सगळेजण आपल्या फायद्यासाठीच करत असतात. अगं प्रत्येक यूट्यूबर आहे तो फायद्यासाठीच करतो ना, त्याला काय तर इन्कम होतं म्हणूनच करतो आहे. तसं आम्ही पण थोडं आमचं कुठंतरी हातभार आम्हाला लागल म्हणून सुरुवात केली आहे, म्हणून आम्ही यूट्यूब उघडले आहे. तर सर्वांनाच असतं अशा आवड असते करायची एखाद्याला, मला पण आवड आहे व्हिडिओ करायची वगैरे. ह्याच्या आधी पण मला मिस्टर म्हणायचे नको कशाला व्हिडिओ करायला लागले, करू नको, काय करायचं. म्हणलं करू दे की मला आवडतंय म्हणल्यावर कर म्हणले, तर कर म्हणले, मग केलं. तरी सुरुवात चांगलीच झाली आहे माझी, ऑडियन्स पण मस्त आहेत, एवढे पण नाहीत, आहेत तसे छान आहेत आणि चांगले आहेत. मला जे सपोर्टर आहेत ते चांगले आहेत, चांगले सपोर्ट करणारे आहेत. असतात काय काय जण खूप वाईट, काय करायचं त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. अजून तरी काय माझा चॅनल मोनो झालेला नाही आणि होईल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेल. तुमच्या सपोर्टशिवाय तर होणार नाही. आणि खूप छान प्रयत्न चालू आहेत, तर खरंच तुमचे साथ असू द्या. आणि तुमचं मेन म्हणजे प्रश्न विचारलेले सांगते, चॅनल मोनो झालेला नाही, पैसे अजून काही नाही, अजून खूप कष्ट करायचे आहेत. आणि मोनो झाल्यावर तुम्हाला नक्कीच कळतच ना, कळतच सर्वांना. तर नक्कीच तुम्हाला तुम्ही सपोर्ट करा, छान असता तर होईल तुमच्या आशीर्वादाने. आणि अजून तर मला काय पैसे वगैरे काहीही भेटत नाही, सध्या मी व्हिडिओज काढते नुसते. तर तुमचं जे प्रश्न होतं त्याचं उत्तर तर मी दिलं आणि मला ह्याच्यात करिअर करायचं आहे म्हणून मी करते बघा मंडळी. बाकीचं तुमच्यावर, तुम्ही काय विचार करता त्याच्यावर ठाऊक आहे. तर चालतंय, एवढंच बोलायचं होतं, बाकीचं काय नाही. बाय, भेटू परतच्या व्हिडिओत. बाय बाय सर्वांना. आणि खरंच माझ्या चॅनलवर तुम्हाला वाईट काय नसेल दिसत, वाईट नाहीच, चांगला असेल तर खरंच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओत.